Solapur जिल्ह्यातील सोलापूर बार्शी रोडवर आज दुपारी भीषण अपघात घडला असून यात दोन तरुण मित्राचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना नान्नज गावाजवळ घडली. सोलापूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात राहणारे दोन मित्र आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बार्शी रोडवरून दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई यू पंच्याहत्तर बेचाळीस वरून जात होते. नान्नज गावाजवळ समोरून येणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच अकरा बी एल ब्याण्णव सहासष्ट या बसची व दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मृतांची नावे अतुल ऋषिकेश तिवारी, वय वर्ष चोवीस आणि देवेंद्र सिंग शिपाई राम बघेल, वय तेहतीस, दोघेही राहणार महेशनगर, मार्केट यार्ड, सोलापूर अशी आहेत. हा अपघात दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास घडला. अपघातानंतर दोघांना तात्काळ सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी उपचारापूर्वीच त्यांना मयत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार अतुल आणि देवेंद्र हे दोघे मित्र केटरिंगचे काम करत होते. ते एका ऑर्डरसाठी बार्शी रोडच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली.